बरोबर, नाही तर आम्ही पेरवले हे बरं तर ही मॅडम.
मी अण्णासाहेब विठोबा आसबे, अखिल भारतीय मराठा महासंघ मंगळवेढा शहराध्यक्ष. आम्ही दिनांक बारा ऑगस्ट रोजी मुख्याधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं की मंगळवेढा स्टँडच्या गेटवरती जे अतिक्रमण झालेलं आहे त्यामुळं वाहतुकीची कोंडी होत आहे व त्याचा त्रास नाहक नागरिकांना होत आहे, ते अतिक्रमण काढावे म्हणून. त्यांनी आमच्याकडे तो विषय येत नाही, म एस टी महामंडळाकडे येतो आहे, महामंडळवाले म्हणायचे आमच्याकडे येत नाही, नगरपालिकेकडे येतो. ह्यामध्ये आमचे तीन तीन दिवस त्यांनी घालवले आणि शेवटी सर्व कागदपत्रांचा अभ्यास करून हे अतिक्रमण मंगळवेढा नगरपालिकेकडे येते हे सिद्ध झाल्यानंतर दिनांक पंधरा ऑगस्ट रोजीपासून आमचं जे कालपासून आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाची कोणतीही दखल घेतली जात नाही. सी ओ साहेब हे ठेकेदाराच्या गाडीवरती बसून फिरण्यात मग्न आहेत आणि कालपासून आम्ही इथं बसलो आहे, पण आमच्या आंदोलनाला कोणताही प्रतिसाद मिळत नाही. जर का आज यांनी कोणता निर्णय नाही घेतला तर उद्यापासून आम्ही उग्र आंदोलन छेडणार आहे, एवढाच या माध्यमातून इशारा देत आहे.
मंगळवेढा बस स्थानकाच्या प्रवेशद्वारावरती लक्ष्मण गायकवाड यांनी जे दहा बाय बाराचं खोकं विनापरवाना मांडून रहरा रहदारीचा अडथळा निर्माण केलेला आहे, त्याच्यामुळं प्रवाशांचं जीवित धोक्यात आलेलं आहे आणि सदरचं अतिक्रमण आहे ते मंगळवेढा नगर परिषदेच्या अखत्यारीत आहे. या ठिकाणचे नगरपालिकेचे सी ओ साहेब जे आहेत चरणसिंग कोल्हे, तर कोल्हे साहेबांच्या निदर्शनास ही बाब आम्ही आणून दिलेली आहे. पण कोल्हे साहेब कुणाच्या तर राजकीय दबावापोटी किंवा भीतीपोटी ते आक्रमण अतिक्रमण काढण्यास टाळाटाळ करत आहेत. गेल्या महिन्याभरापासून आम्ही ह्या अतिक्रमणासंदर्भात पाठपुरावा करत असताना त्यांनी ही बाब सार्वजनिक बांधकाम विभागाकडं आहे, अमुककडं आहे, तमुककडं आहे म्हणून ह्या अतिक्रमणाच्या प्रकरणाचा चरण कोल्हे यांनी फुटबॉल केलेला आहे. आणि गेल्या दोन दिवसापासून आम्ही आंदोलन करत असताना ते आमच्या समोरनं जातात, इथल्या ठेकेदारांच्या गाडीवरती ते म फिरतात, मौज मजा करतात, परंतु आमच्या आंदोलनाकडं लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. तर हे जे अतिक्रमण आहे ते नंगळ मंगळवेढा नगर परिषदेच्या हद्दीमध्ये आहे आणि चरण कोल्हे साहेबांची ही कायदेशीर जबाबदारी आहे, त्यांचं कायदेशीर कर्तव्य आहे की ते अतिक्रमण हटवणं. जर त्यांनी दोन दिवसात ते अतिक्रमण नाही हटवलं तर सोमवारपासून आमचं आंदोलन अशा प्रकारचं आंदोलन असेल की नगरपालिकेच्या प्रवेशद्वारातून कुठलाही नागरिक आत येणार नाही आणि आत आलेला नागरिक बाहेर जाणार नाही, अशा प्रकारचं आम्ही आंदोलन करू. आणि आज मी उपविभागीय अधिकारी बी आर माळे साहेब आणि तहसीलदार मदन जाधव साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही याबाबत चरण कोल्हे यांना कायदेशीर समज द्या म्हणून. याही पुढे जाऊन मागणी करतो, जर त्यांनी हे दोन दिवसात अतिक्रमण नाही हटवलं तर चरण कोल्हे यांना निलंबित करा अशी मागणी आम्ही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेबांच्याकडे करणार आहोत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.